तर तुमच्या फॅशनला द्या एक नवा लुक किंग फॅशन NX सोबत. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये किंग फॅशन NX यांचा उद्घाटन सोहळा नुकताच पार पडलेला आहे. शिवसेनेचे प्रवीण राऊत आपल्या सोबत असणार आहे. त्यांच्या शुभ हस्ते हा सोहळा पार पडताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आपण चला त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार दादा. आहे खूप छान छान अशा ऑफर्स देखील असणार आहेत. तुमच्या शुभ हस्ते हा सोहळा पार पडलाय, काय बोला?
नक्कीच वाढतं बदलापूर आहे आणि वाढत्या बदलापूरमध्ये अशा गारमेंटचं जे दुकानाचं ओपनिंग होतं आहे, fashion NX, king fashion NX, इतका चांगला सुंदर असं दुकानसुद्धा आहे. माझे मित्र आहे सनी वगैरे, त्यांची सर्व टीम आहे आणि तुम्ही बघत असाल तर विविध प्रकारचे ब्रँडेड कपडे आहेत, म्हणजे टी शर्ट असतील, जीन्स असतील, शर्ट्स असतील, शॉर्ट्स असतील, अशा चांगल्या प्रकारच्या त्यांनी डिझाईन आणि चांगल्या व्हरायटी पण सुद्धा आहे आणि चांगली क्वालिटीसुद्धा आहे. तर नक्कीच हा संपूर्ण बदलापूरच्या जे तरुण वर्ग असेल त्यांनी इथे येऊन ह्या कपड्यांची खरेदी करावी आणि चांगल्या दर्जाच्या स्वस्तमध्ये चांगले कपडे आहेत आणि त्यांनी इथे येऊन त्याचा लाभ घ्यावा.
दादा, यांची ही दुसरी शाखा आहे, पहिली शाखा मांजर्लीमध्ये आहे. आज दोन्ही मराठी उद्योजकांना कशा शुभेच्छा द्याल?
नक्कीच मराठी उद्योजकांना मी शुभेच्छा देतो, कारण मराठी माणूस हा उद्योगधंद्यामध्ये पडलाच पाहिजे, त्यांनी बिझनेस केला पाहिजे आणि त्याच्यासोबत जे त्याचे साथीदार असतील किंवा मित्रवर्ग असेल किंवा आपल्या घरातले असेल तर त्यांनी बिझनेस करावं, हा तरुण वर्ग वळला पाहिजे.
धन्यवाद. आपण जर बघत असाल तर या ठिकाणी जे आहे सनी लोंढे आणि विशाल महाडिक यांच्या जे आहे या फॅशन हाऊसचं उद्घाटन होताना आपल्याला बघायला मिळतंय आणि युवांसाठी खरंच छान असं कलेक्शन जे आहे तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. प्रवीण राऊत यांच्या माध्यमातून दोन्ही युवकांना खूप खूप शुभेच्छा ज्या आहेत दिल्या जात आहेत. लवकरच आपण ऑफर देखील बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जर बघत असाल तर कलेक्शन तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुंदर कलेक्शन जे आहेत आपल्याला बघायला मिळणार आहे. अर्थात यांची ही दुसरी शाखा जी आहे आपल्याला बदलापूर शहरात बघायला मिळते. आपण लोकेशन जे आहे आता आपण लोकेशन कव्हर करणार आहोत. बाहेर जाऊया, आपण लोकेशन बघूया. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आपण आता आलेलो आहोत. बदलापूर पश्चिमला आपण आलेलो आहोत. लोकेशन जे आहे आपण सर्वात पहिलं बघणार आहोत की आपण कुठे आलेलो आहोत. बदलापूर पश्चिमला आल्यावरती तुम्हाला यायचं आहे स्टेशन रोड. तर हा बघा, हा आहे आपला स्टेशन रोड. या ठिकाणी आहे डॉमिनोज पिझ्झा आणि डॉमिनोज पिझ्झाच्या अगदी समोरच जे आहे तुम्हाला बघायला मिळणार आहे ते म्हणजे किंग फॅशन NX. अगदी परफेक्ट लुक असू द्या, तुम्हाला जर पाहिजे असेल तर फक्त मिळणार आहे किंग फॅशन NX मध्ये. काही ऑफर आहेत का? सनी सर, विशाल सर आपल्या सोबत असणार आहे, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण आता. खाली जाऊ.
हा, कुठे गेलेत? हा, बरं. सनी सर आणि विशाल सर आपल्यासोबत असणार आहे. सर्वप्रथम मराठी उद्योजक आहे आणि उद्योजकामध्ये दिवसांदिवस जे आहे उन्नती होते त्यांची. आज ही दुसरी शाखा ओपन झाली, त्यामुळे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन दोघांचंही. दादा, कसं वाटतंय आज पहिली नसून दुसरी शाखा ओपन केलेली आहे बदलापूर?
खूप छान वाटतंय. पहिली शाखा आमची सक्सेस झाली, त्या आम्ही दुसरी शाखा घेतली आता ही ती पण चांगल्या पद्धतीने आम्ही हे केलेली आहे. ऑफर पण खूप साऱ्या असणार आहेत आणि मराठी उद्योजकांना मी सांगतो की तुम्ही हे करा की स्वतःचा बिझनेसमध्ये उतरा त्यासाठी, आणि ऑफर पण खूप छान असणार आहे तिथे.
तुम्हाला मेन क्वालिटी वगैरे जी आहे ती एकदम चांगल्यातले भेटेल, प्रीमियम क्वालिटी भेटेल आणि रेट आहे ते एकदम रिझनेबल असणार, म्हणून त्याचा काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि तुम्ही शॉपला येऊन व्हिजिट करा, तुम्हाला अजून जास्त व्हरायटी पण बघायला भेटेल.
सर्वात जास्त कस्टमर जे आहेत आपल्या कुठल्या याच्यावरती विश्वास ठेवतात? बॅगी जीन्स असू द्या, जीन्स असू द्या, फॉर्मल की काय?
सगळं आता सगळंच चालतं, म्हणजे ऑल चालतं, जे जीन्स, बॅगी जीन्स सगळं चालतात. सध्या ट्रेंडिंगला बॅगी जीन्स खूप चालतात. बॅगी जीन्स झाल्या, बॅगी टी शर्ट झाल्या, फुल टी शर्ट झाल्या, ते सगळं चालतं.
तुम्ही दोघं मित्र आहात काय, कसे आहात, किती वर्षापासून सोबत आहात?
खूप वर्षापासून आम्ही एकमेकांना भेटतो.
अजून किती शाखा बदलापूरमध्ये ओपन करायचा विचार आहे?
बदलापूरमध्ये अजून बघू पुढे किती शाखा ओपन करायचं.
अजून छान. काय सांगाल दादा बदलापूरमधील युवांना?
लवकरात लवकर या, शॉपिंग करा तुम्ही आणि क्वालिटी वगैरे खूप छान आहे त्यांचं, तुम्ही बघून हे आपलं क्वालिटीनुसार.
शर्ट असू द्या नाहीतर फॉर्मल जो सेट आहे, साधारण कितीपासून सुरुवात होईल आपल्याकडे?
फॉर्मल ड्रेस तुम्हाला 1000 रुपयाला भेटून जाईल, पूर्ण सेट पॅन्ट आणि शर्ट, कुर्तीज वगैरे पण भेटून जाते.
1000 रुपयामध्ये पूर्ण सेट मिळून जाईल. खूप छान. कुर्तीज वगैरे पण असतात आपल्याकडे? तर मग तुम्ही सर्वांनी लवकरात लवकर यायचं आहे. मित्रमंडळी देखील आपण जर बघत असाल पाठिंबा देण्यासाठी आले, त्यांच्याशी आपण संवाद साधूया आता. दादा, कशा शुभेच्छा द्याल?
मित्र आहे माझा, तो खूप आधीपासून आहे.
हा, तुम्ही खरेदी करता इथूनच?
सध्या हा इथूनच खरेदी करतो, आधीपासून त्याच्याकडूनच खरेदी करतो कधी पण. एकदम मतलब रिझनेबल रेट वगैरे असतो, एकदम छान वगैरे कपड्यांची क्वालिटी वगैरे.
काय वाटतं, मित्रांनी मिळून दुसरी शाखा ओपन केलेली आहे, शुभेच्छा देणार त्यांना?
शुभेच्छा तर आता मनापासून तर खूप जास्तीच आहेत, असं आता बोलता येणार नाही तोंडावरती.
चालेल, मस्त पाठिंबा आहे नेहमी.
मनापासून खूप हा पाठिंबा आहे त्यांना.
तर तुम्ही पण या सर्वांना एक दोन कलेक्शन बघूया ना, आहे वेळ तर बघूया आपण एक दोन कलेक्शन जे आहेत ते. खूप सुंदर सेटअप केलेला आहे आणि तुम्ही पण नक्की या. ओपनिंग निमित्त जर तुम्ही आलात तर तुम्हाला जे आहे अजून जर तुम्ही बघत असाल तर छान छान ऑफर्स देखील बघायला मिळतील. मग लवकरात लवकर या आणि व्हिजिट करा. बघूया आपण
इम्पोर्टेड साटिनमध्ये फॅब्रिक आहे, हे तुम्हाला 500 पर्यंत भेटून जाते.
कशा प्राइसिंग असतात यांच्या. 500 पर्यंत. वा, छान शायनिंग मध्ये आहेत.
वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पण भेटतील तुम्हाला.
दादा, ओपनिंगला काही ऑफर ठेवणार का?
ओपनिंगला ऑफर, दुकानात जे कस्टमर येतील त्यांना ऑफर देऊ आपण, काय असेल तर.
ऑफर देणार ना?
हो,
बघा, मी तुमच्यासाठी ऑफर मागून घेतली. खरं तर ब्रँड बनलेला आहे एक, ऑलरेडी रिजनेबल देतात आणि क्वालिटी सुद्धा खूप सुंदर आहे.
आपण साड्यांच्या वगैरे नेहमी ऍड करत असतो, पण तुमचा खूप आग्रह होता की मेन्स विअरसाठी तुम्ही कधी काही कलेक्शन आणणार का? तर हे बघा क्लासी लुकसाठी. आणि जर तुम्ही कॉलेजला वगैरे जात असाल तर छान छान जीन्सचे कलेक्शन सुद्धा मिळणार आहेत. मस्त. यांची पहिली शाखा मांजर्लीमध्ये आहे आणि आता ही दुसरी शाखा बदलापूरमध्ये आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की किती प्रेम जे आहे कस्टमरचं असेल. वाव, हे बघा कलेक्शन मस्त. हेच जर तुम्ही एखाद्या मोठ्या मॉलमध्ये घ्यायला गेलात तर थोडंसं लेबलिंग वगैरे लावून जे आहे तुम्हाला जास्त प्राइस मध्ये बघायला मिळतात.
याच्यामध्ये त्यांना बॅक प्रिंट पण
बोलणार पिल्लू? काय नाव तिचं?
याच्यामध्ये बॅक प्रिंट.
बोलते, शुभेच्छा देते. कोणाची मुलगी आहे बाळा? बोलणार तू? एक आठवण असते ज्या वेळेला जे आहे एखाद्या शॉपचं उद्घाटन सोहळा पार पडतो, म्हणून तुम्ही या, लवकरात लवकर या आणि ऑफरचा फायदा घ्या. तुम्ही इथे आल्यावर तुम्हाला समजणार आहे की खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे आणि ते कलेक्शन तुम्ही मिस करू नका. आपण काही थोडक्यात जे आहे थोडेफार कलेक्शन्स आता बघितले ते बघा. आणि मराठी उद्योजक आहे जसं की आम्ही सांगितलं, त्यामुळे तुम्ही आवर्जून जे आहे यांना पाठिंबा द्यायचा आहे आणि या खरेदी करा आणि भरभरून जे आहे ऑफरचा देखील फायदा घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा एकदा सांगू आपण कुठे आलेलो आहोत. बदलापूर पश्चिम स्टेशन परिसरात तुम्हाला यायचं आहे. स्टेशन रोडला डॉमिनोज पिझ्झाच्या अगदी समोर यायचं आहे, त्याच ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे किंग फॅशन NX. आत्ताच या आणि व्हिजिट करा. धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर.